नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवत पुराणातील बारावा अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी ही कथा श्रवण करावी आणि आपण आज मी आपल्यासाठी बारावा अध्याय लोक दर्शन घेऊन आलेली आहे. आपल्याला खरंच माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर आपण नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा. मी अशाच कथा आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि आपल्याला हे जर कथा आवडली असेल तर आपण ह्याला लाईकही करा आणि आपल्या आप्तजनांबरोबर शेअरही करा. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. लोक दर्शन. नारद म्हणाले, माझ्या मनात ही अशी शंका आली होती. तेव्हा मी माझे पिता ब्रह्मदेवाकडे गेलो. त्यांना म्हटले, हे परंतप, जोपर्यंत परमतत्वाचे ज्ञान होत नाही तोपर्यंत मनाला शांती कोठून मिळणार? भ्रमित असे चित्त एकाग्र होऊनच शकत नाही. मला कोणाची आराधना करायला पाहिजे? मी तर त्या सर्वाला जाणू शकलो नाही. हे व्यासमुने, माझ्या या कठीण प्रश्नांचे शंका निरसन करण्यासाठी ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, तुझ्या या दुस्तर प्रश्नांची उत्तर मी कशी देऊ? मीच काय, श्री विष्णूसुद्धा निश्चित असे उत्तरे द्यायला असमर्थ आहे. हे महामते, अजून तरी कोणी प्राणी ह्या तत्वाला ओळखू शकला नाही. विरक्त ज्ञानी योगीच ह्या तत्वाचा अभ्यास करू शकले आहेत. जेव्हा कल्पांतकाळी संपूर्ण चराचर जीव नष्ट होऊन एकार्णवाच्या रूपात स्थित होते तेव्हा पंचमहाभूताची पुनरुत्पत्ती होते. तेव्हा मी एका कमळातून उत्पन्न झालो. तेव्हा सूर्य, चंद्र, वृक्ष, पर्वत काहीच नव्हते. तेव्हा त्या कमलपुष्पात पडलेलो असताना मी विचार करू लागलो की हे कमळ एकानावर्त कोणी उत्पन्न केले? माझे रक्षण कोण करतो आहे? जलाच्या आधाररूप असणारी भूमी तर दिसत नाही, तर मग कमळ कुठून उगवले? कमळाच्या मुळापर्यंत जाऊन पाहिले की चिखल आणि भूमी कोठे आहे? त्यासाठी मी जलात उतरून शोध घेऊ लागलो. इतक्यात आकाशवाणी झाली की तपस्या कर. मी तपश्चर्या करू लागलो. नंतर आकाशवाणी झाली, सृजन कर. मला प्रश्न पडला की कशाचे सृजन करू? इतक्यात मधुकैटभ नावाचे दोन राक्षस माझ्यासमोर येऊन थटकले.
म्हणून मी त्यांना भिवून पाण्यात शिरलो. तेव्हा मला एक अत्यंत तेजस्वी पुरुष दृष्टीस पडला. तो शय शेषशय्येवर योग निद्रेत पहुडला होता. त्यामुळे मला त्याच्याशी काहीच बोलता येईना. म्हणून मग मी निद्रास्वरूपिणी देवीचे स्मरण केले आणि तिची स्तुती केली. त्यामुळे ती प्रसन्न झाली आणि भगवान विष्णूंच्या शरीरातून निघून आकाशात गेली. नंतर विष्णू भगवान उठून बसले. मी त्यांना विनंती केल्यामुळे त्यांनी त्या दोन दैत्यांचा नाश केला. नंतर मी विष्णू तसेच शिव अशा तिघांनाही त्या आकाशस्थ देवीचे दर्शन घेतले. तिची स्तुती केली. त्यामुळे तिने आपल्या कृपापूर्ण नेत्रांनी आमच्याकडे पाहिले आणि आम्हा तिघांना आपापली कार्य करण्यास सांगितले. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी सुखदायिनी, आम्ही तर सृष्टी करण्यास समर्थ नाही. सगळीकडे पाणीच पाणी आहे, कोठेच भूमी दिसत नाही. मग अशा परिस्थितीत सृष्टी कशी करावी? तसेच पंचमहाभूते, गुण तसेच इंद्रियही नाहीत. हे ऐकून देवी भगवतीने स्मित हास्य केले. आकाशातून एक सुंदर विमान तेथे आले. तेव्हा आम्हा तिघांना त्या विमानात बसण्याचा आदेश दिला आणि आम्ही बसल्यानंतर देवीने आपल्या शक्तीने विमान आकाशात प्रेरित केले. अध्याय तेरावा संपूर्ण. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.